आता मोबाईल पाडला होता यांनी. Hello guys,
Hello guys, welcome to our vlog. Quality
अरे क्वालिटी दिसते रे आमच्या बरोबर.
तरी ते मॅट टाकलेली मी वरून म्हणून
गाईज आम्ही इथे थांबलोय. पुढचं नाही करता येत का रे? येत. आद्या काय करतोय?
पुढचं नाही करते, असं फोटो निघाला.
नाही ते फोटो नाही.
अरे पुढचं येतं करता.
कुठं चाललोय आपण ओमकार?
आपण तातोबाला चाललोय आम्ही. अनप्लॅन ट्रिप म्हणू शकता तुम्ही, कारण की खूप दिवसापासून चाललो होतं कुठं जायचं कुठं जायचं कुठंतरी जायचं, पण बॉईज निघून गेले बॅक टू the pavilion पुण्याला.
काय मग
आणि बसलो होतो असंच. आज ॲक्च्युली माझं वर्किंग आहे, पण तरी भेटून चाललोय आम्ही.
बळच चालवलंय बळच.
काय रे, चला ना.
आणि आद्याचं सुशेषण झालंय.
हा
Hello guys, welcome to
पवन तुझी आठवण येते पवन.
कोणची आठवण येते आद्या?
पवन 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 ब्लॉग मध्ये पाहिजे, तुम्ही ब्लॉग मध्ये नाही येणार.
ए अँडी,
पवन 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 बजेट नाही आमचा आता पवनला ब्लॉग मध्ये घ्यायचं.
गाडी आली.
पवनच्या प्राइस वाढले गाईज.
पवनची प्राइस वाढली खरंय. पवनला आहे ना जास्त पर्सनल घेतो.
पवनलाच गोष्टी पर्सनल. हॅलो गाईज, आता आम्ही आलोय तातोबाला.
नाही मग पुढचा पन्नास मेगा पिक्सल पुढे लय क्वालिटी व्हिडिओ येते आपली.
पुढं पण येते, तू पण बनव मला एक दे.
दर बनव दर
तातोबाला आलोय आम्ही. विश्वेश आहे, ओम ओमकार आहे, ओमकार जरा गेलाय.
दर पन्नास मेगा पिक्सल क्वालिटी आपली.
हा दोन मिनिटाच्या बनवतो. आलोय आता आदित्यच्या मोबाईलमध्ये.
गाईज, यशला थोडा मस्का मारतोय.
Guys finally we are
बोले एक व्हिडिओ बनवायचा आहे.
मस्का बिस्का नाही गाईज, यांना असं वाटतंय व्हिडिओ व्हिडिओ
लय भाव खायला लागले काही काही लोक.
काय काय व्हिडिओ काय
तीन दिवसात तीन व्हिडिओ टाकले तरी पण व्हिडिओ काढायचं काही बंद होय ना पोराचं.
चाललंय. सरळ करून.
आणि
आणि दोन्ही मोबाईलमध्ये गाईज व्हिडिओ चालू आहेत.
तिथून बघा एकदम.
आणि आता आम्ही बसणार आहे का बोटीत. काय नाही ब्लॉक करतोय.
Lock lock.
पाहू शकता गाईज तुम्ही आमचे तुम्हा वडी बाबा इथं आमची सोय व्हाय ना. सर आता विश्वेश विश्वेश हळू अर्धी अर्धी वडी उलटी झाली.
बाटली ते तिकडेच राहील आपली
हा ती आलो घेऊन मी.
बाटली बेळ मग
धर घेऊन येऊ का? गाईज भेळ राहिली आता, भेळ नाही आलोय मी. हे पकड, ए धर आले.
ये ना इकडे ये ना तू वरती.
अशोक.
एडिट होईल, एडिट होईल ना.
आमची आता बुलेट चालू झाली आहे.
निघालोय आम्ही आता तातोबाकडे. बघू शकता बॉईज.
गाईज, आम्ही चाललोय तातोबाला इथं वर. याच्या याच्या आई शपथ. ठेव ठेव ना खाली. हे खाली ठेव ना. वाटत.
फोटो काढ तुझा.
आदित्यला आम्ही सांगितले रंध्याला चाललोय.
आलेत ना त्या रील म्हणून.
मोबाईल माझा तुझ्या आहे ना?
हा, माझ्याकडे. मागच्या वेळेस हे तिघे जण आले, फिरून गेले, होडीच नाही.
हा, होडी नव्हती.
सांगितलं आहे होडी म्हणे जा, म्हणून मग आलो.
येणार कधी रिटर्न घ्यायला आपल्याला?
हो, रिटर्न काही जाणार हो.
हा, नाही नाही, तुम्ही येणार कधी असं?
आम्ही आहे ना इथं, ते आता जेवायला बसायचे आम्हाला.
हा का?
चला, आता आम्ही उतरलोय गाईज.
आलोय finally. Hello, होतो जरा.
Hello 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 Aditya. आणि जोरात यायला लागत होती नाही का ती बोट.
नाही, मग ते काय
Unplanned trip at its best.
माझ्या कानावर असं आलं होतं की कोणतरी म्हटलं होतं की मी आणि महेश आरोटे आज सोबत असल्या प्लॅन होणार नाही. कानावर येणार आता माय सूत्र तुला सांगतो.
गाईज, हे बघ, मी कोण कोण म्हटलं असतं त्यांना, याला मा- मीच वाटत असं मला वाटतं, कारण
अरे मन
नहीं नहीं, तू तू
मागच्या वर्षी
बोलणार हसला ना.
नहीं, तू नहीं, तू नहीं, तू नहीं भैया, कैमरे के पीछे वाला बंदा है वो.
मी नाही म्हणेल असं काही.
आपले सूत्र सगळीकडे राहता.
कोणाला म्हटलं होतं
विश्वेश बोललाय.
राईट.
विश्वेश?
कोणाला बोललो तुम्हाला हेच नाही आठवते.
कसं आहे कमबॅक? आपले सूत्र लय बेकार राहत आहे.
कोणाला तरी बोललो होतो मी. थांब, आठवू दे मला. अं, नाही नाही तू नाही सांगणार मला, गॅरंटी तुझ्यावरती.
मला
हा,
कट कट गई रील,
लय गोष्टी आहे.
नाही म्हणेल तू.
कट गई रील.
बाहेर बाहेर येण्यासारख्या गोष्टी भरपूर आहेत.
कडगैरीला
यश, तुला बसायचं का?
कोणाला तरी बोललो होतो बरं का.
सिद्धे कोणता सिद्ध?
अरे नाही, हा नाही, सिद्ध नाही.
सिद्ध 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 का तू जाणार नाही कोणतं?
कस काय काय जम जाऊ ना, तुला लगे भूक लागली मला पण.
बघ बरं वॉच टावर वर जाऊन काय दिसतंय.
ऑब्विसली गुरु, पाणीच दिसणार.
अरे पण झाड दिसते, एवढं उंच नाही ती.
ए माऊली हिरी सिनी
सीन आहे का? चला काहीच वर.
काही नाही, काहीच नाही.
काहीच नाही यार.
हे आहे
एकच.
नाही आता आलोय त्याचा जान आहे बर्ड आहे का?
ठीक आहे,
मगाशी वामके ते
हा ना, अजून
एकाच साईडला व्ह्यू आहे फक्त.
एकच व्ह्यू अरे इकडे.
काय व्ह्यू आहे गाईज,
काय व्ह्यू आहे,
किती बापरे.
क्वालिटी
क्वालिटी
काय व्ह्यू पा, व्ह्यू पा,
यावाच लागतंय.
व्ह्यू बघा.
व्ह्यू पा.
बांब बांब बांबूची लाकड.
मग काय इकडे चला. झाली पाहिजे तिथे.
आलोय का मंदिर
शिवलिंग आहे, काय क्वालिटी.
शिवलिंग बघायचं.
सोमवार पण आहे.
सोमवार आहे सोमवार.
चल दर्शन घेऊ चल.
दर्शन तर घेऊ आपण.
पिंड पाहिलं
हा, मला तुला हे सांगायचं होतं,
थांब धर मला पाय पडू.
ते याला गेलं ना इकडे
क्वालिटी.
ते काइंड ऑफ
मिसळ काय मिसळ नाही, रस्सा वडा आवडतो मला. मिसळ नाही खात. मिसळ क्वालिटी लागली. मी रस्सा वडाच फॅन आहे.
हा मला बरं रस्सा वडाच आवडतो,
रस्सा वडाच एक नंबर.
ते शेव बिव नाही आवडत आपल्याला. हट.
रुपेश रस्सा वडा संपला विषय. मिसळचा डायलॉग नाही का, रुपेश मिसळ संपला विषय.
गाईच कसं आहे
पाण्याच्या मध्ये
पाण्याच्या मध्ये जर हे खाली गेलं तर,
पाण्याच्या मध्ये बेटावर आहे. हा खाली
हे खाली गेलं तर
इंटरनॅशनल लोकांसाठी आयलँड, लाईक त्याला आयलँड म्हणतात नाही का, इंटरनॅशनल व्ह्युअर्ससाठी.
आपण इंटरनॅशनलच आहे बाई.
नाही, तुझ्या तुझ्या इंटरनॅशनल व्ह्युअर्ससाठी
चित्तवेड इंटरनॅशनल मध्ये येतो.
इंटरनॅशनल व्ह्युअर्स बघता करते.
दुबई फाट्यावर, दुबई फाट दुबई फाट्यावर टर्न घेतला का तिथे
मला कसं आहे रे खाली? हे ओमके इकडे चांगलं बनविलं रे, एवढं आणलं कसं?
मग काय क्वालिटी
हम्म बोटिंग
बोटीने
अरे एकच बोट आहे इथं.
किती अवघड आहे.
नाही रे,
हा, मग दुसरे आणू शकत
काय
अरे एकच बोट पाहिजे
नाही.
बाकीचे आणू नाही शकत का?
काय.
काय बोलतो भाऊ.
इथं एक शिवलिंग आहे परत.
अस्मी
हॅलो,
इथं बसू आपण.
इथं नको, जरा साईडला बस.
असं नदी किनारे बसू दे कुठं तरी.
याच्यावर कोणी नाही, आपण चौघ ते
आप ते दोन चार ते कायमच राहते इथे.
किती मजली खोल आहे?
तेच
इथंच खाऊ उभे. हा
इथंच
ऊन येते रे, ऊन येतंय.
नाही येत एवढावर.
सगळ्यांच्या चिव. आता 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 वाटतं घरचं फरक, घरचं दिवाळीचं फराळ पाहिजे होतं. नाही
हम्म
कैसे कैसे
जाऊ दे, वेळ घेतली.
तुम्ही तर म्हणत होते एकच पुडा घ्या.
मी ते एकच म्हणत होतो, जास्त खाल्लं काही नाही रात्री,
काय काय नाही, सगळं राहतं, भूक लागलं सगळं जात.
पण तू जेवून नाही आला म्हणून तुला असं वाटतंय.
तू जेवून आलाय का?
ह्या पण पिशवीत काम नाही.
आधी हे पण टाक, मिरच्या ठेवा साईडला आपले.
लिंबू पिळ माझा मोबाईल उघडे
आवाज बघ ना, ती कोण आहे
पाणी रे पाणी, पाणी वरती धडकते
खरं लागेल बरं सावली
हे? आधी सर तिकडं, इकडे इकडे ठेव.
विश्वेश म्हटला होता. मगाशी अनुभव घेतला का रे विश्वेशने?
कुठं एकच बाजूला होता.
अरे वय जरी कमी असलं ना तरी नशिबाने लय अनुभव दिलेत.
देवा
काय काही ऐकायला लागतं बारकाल्या पोरांक.
ऐकायला लागते.
हे ब्लॉग मध्ये घे.
कोण कोणतं उन्हा उन्हाचा अनुभव द्या ते.
हे आलंय आलंय ते व्हिडिओ मध्ये.
नशिबाने लय अनुभव दिलेत. देवा ना तरी नशिबाने लय अनुभव दिले. देवा ना तरी नशिबाने लय अनुभव दिले. देवा ना तरी नशिबाने लय अनुभव दिले. देवा तरी पूर्ण नाही आला.
इकडं आलंय ना बाई. देवा
ना तरी नशीब.
गेलो. चारी साईडनी पाणी आहे गाईच.
जर्किंग ना
बॅटो आहे बॅटो.
बेटावर आहे, बेटावर. चित्तवेळाचं बेट क्रॉस करून आम्ही <laughs> कोणतं कोणतं रे ए
काय माहिती मलाच.
तातोबा
तातोबाच्या बेटावर आलोय.
मी मी रंद रंद्याच ऐकून आलतो बुवा.
ताडोबा अभयारण्य आणि तातोबा बेट
याला आम्ही रांड्यात
इथं आलोय मी.
घेऊन जाऊ तिकडे जा.
जाऊ.
आता कुठं वर जाणार?
बऱ्याशी
म्हण्या चला आली ओडी.
टायटॅनिक
हा.
तुम्हाला पण नाही. अरे तुमच्या
चला ये जायचंय आता.
चला आता मला एवढं
या हळूहळू या.
हात दिले पडत. चला ये तिथं, चला जायचं ना? आपलं काय राहील नाही ना? नाही नाही, चला जाऊ, चला.
जायचं ना आता.
हा मग
जाताना कुठं पळायचं नाही नाही
इथं आलो आम्ही.
या इथंच मग. अजून कोण येऊ?
कैसा लग रहा है गाइस?
हा हा.
मग काय तिथं बा चल रे तिथं दोन मिनिट.
थांबायचे का इथे?
मग बोट आता डायरेक्ट नाव करून घेऊ. थांब, तुमच्या घरी होते मग विश्वेश बोट.
काय
आपली गाडी किती वाजता निघणारी? <laughs> ए उदासीन.
मग कशाची वाट बघतोय आपण?
येत आहे का
येत आहे का
चला गाडी नंबर अकरा बावीस.
वरती ना?
गाडी? ते काय होती मुंबईची रे?
<laughs> गाय ते I P एलच्या गाडीत नंबर काय होतं ते अकरा वीस ए
नाही, अकरा वाजे.
मग काय होत?
पंधरा बा पंधरा बावन्न काहीतरी ना.
हा, असंच काही.
बावन्न काय
गाडी नंबर
एक राऊंड एक राऊंड. हाँ चलो जाने का समय हो गया है.
त्याच्या अगोदर चार्जरला गेलो पाहिजे.
अरे, पैसे द्यायचे जाऊ नका.
म्हटलं निघायचं आता.
पन्नास मध्ये ना.
नाही होत नाही त्यांचं, आपलं नाही.
का बरं?
तसं जाऊनच नाही झालं.
हा इथं बसायचं बरोबर. पण याच्या ऑनलाईन असतील का नाही?
हा आहे ना.
आहे का?
नंबर घ्या ना. नेटवर्क आहे का इथं?
मी काय करायचं, स्कॅनिंग करायचं नाही का टाकायचं,
जिओचं आहे ना चॅनल.
हा.
कारण की लोक एवढं माहीत नसल्यामुळे येत नाहीत ना जास्त.
म्हणजे लोकांना कसं माहीत नाही.
गाडी कुठं मग?
गाडीवर नाही, पण मग थांबून कुठतरी
आता रिटर्न
आता ते यायला जाऊ, चला रे पाहू ते ते नाही
कुठं
रंधारा चला
नाही ते स्टेशन, ते
स्टेशन.
लाईट लाईट हाऊस ते.
आपल्या काय आज खाली जाऊन देते देत्या का?
मग
वरतून रस्ता.
तू चल. अरे स्ट्रॉबेरी लावली इथं, स्ट्रॉबेरी लावली.
ते पोरं पण आहे का?
अरे स्ट्रॉबेरी
होय यार, काय भारी यार इथं. कडक कडक. होय, मला नवीन स्पॉट भेटलाय आता.
बेस मॉडेल, टॉप मॉडेल फरक ना.
आई शपथ.
आपले पाय हा काय बोल, अपडेट राहत नाही गाडी.
हे, इथं जावं इथं.
जाऊ चल.
इकडे कडेल नको.
ये व्हिडिओ.
इथं पुढं पुढं चल, त्या पुढच्या दगडावर. कसं आहे मित्रांनो?
धक्का दे, धक्का दे.
ब्लॉगच चालू आहे.
असं घेऊन घेऊन शॉर्ट. अरे अरे,
आता आलो बरं गाडी गाडी आता आलो बरं.
व्हिडिओ नाही येत. येतंय.